जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांच्या सर्जा राजाचा वर्षातील एकमेव सण म्हणजे पोळा. या पोळा सणाची आतुरता शेतकऱ्यांना एक महिन्या अगोदरच लागलेली असते. बैलपोळा सण हा एक दिवसावर येऊन ठेपल्याने पाचोड येथील आठवडी बाजारात आपल्या सर्जा राजाला सजवण्यासाठी लागणारे विविध साहित्य खरेदीसाठी शेतकऱ्यांची गर्दी पाहायला मिळाली. भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं असलं तरी पूर्वीची अवजारे आणि बैलांचे महत्त्व अजूनही कायम आहे. शेतकऱ्यासोबत वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा सण श्रावण महिन्यात पिठोरी अमावस्येच्या दिवशी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. तर तब्बल एक महिना अगोदरपासूनच आपल्या शेतात वर्षभर राबणाऱ्या या सर्जा राजाचा बैलपोळा सणाची आतुरता शेतकऱ्यांना लागलेली असते. हा सण एक दिवसावर येऊन ठेपल्याने पैठण तालुक्यातील पाचोड आठवडी बाजारात जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील व्यापाऱ्यांनी सर्जा राजाला सजवण्यासाठीचे आणलेले साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. यंदा पाऊस समाधानकारक असल्याने बैलपोळ्याचा उत्साह मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये दिसून आलाय. तसेच बैलपोळ्याच्या एक दिवस अगोदर बैलांना आंघोळ घातली जाते. संध्याकाळी त्यांचा खांदा औक्षण काढला जातो आणि बैलपोळ्याच्या दिवशी सकाळपासून बैलांना चारा, वैरण, आंघोळ घालून सजवण्यासाठीची लगबग शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळते. आणि दुपारच्या नंतर गावातील सर्व बैल मारुतीच्या मंदिराजवळ येऊन मंदिराला प्रदक्षिणा घालून गावाच्या मानाच्या बैलाचा प्रवेश करून हा बैलपोळा फोडला जातो आणि घरोघरी बैलांची पूजा करण्यात येते. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.